ही गोष्ट त्या काळातली आहे जेव्हा पंढरपूरमध्ये एक विठोबा भक्त राहत होता. तो दररोज विठोबाचे दर्शन, भजन, पूजन, त्याच्या नावाने अन्नदान करायचा. पण त्यांच्या मनात एक प्रश्न सतत घोळत होता. स्वामी समर्थ म्हणजे हे कोण आहेत? खरंच हे दत्तांचे अवतार आहेत का? का लोक यांच्याकडे जातात? का त्यांना महात्मा म्हणतात? तो हे सगळं प्रश्न घेऊन अक्कलकोटच्या दिशेने गेला. स्वामींना काही सांगितलं नव्हतं. दर्शनासाठी गेल्यावर स्वामींनी फक्त त्याच्या डोळ्यात बघितलं आणि काहीही न बोलता त्याच्याकडे पाहत राहिले. तेवढ्यात त्या विठोबा भक्ताला स्वतःच्या डोळ्याने दिसलं. स्वामी समर्थांच्या चेहऱ्यावरून हळूहळू विठोबाचे रूप प्रकट होत आहे. डोळ्यात करुणा, कपाळावर तुळस आणि हातात वीणा. आणि तो क्षण फक्त काही सेकंदाचा होता, पण त्या भक्ताचं संपूर्ण जीवन बदलून गेलं. तो स्तब्ध झाला, बोलू शकला नाही. पण त्याला समजलं, विठोबा आणि समर्थ काही वेगळे नाही. प्रेमामधून जे मिळतं त्यातूनच परमेश्वर साक्षात होतो. तो परत कधी स्वामींबद्दल प्रश्न करू शकला नाही, कारण त्याला उत्तर मिळालं होतं, तेही शब्दांशिवाय. जेव्हा भक्तीला प्रश्न नसतो तेव्हा परमेश्वराला उत्तर द्यावं लागत नाही. स्वामी समर्थ म्हणजे एक शक्ती, जिचं रूप भक्तांच्या भावावर अवलंबून असतं.